Shri Swami Samarth. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर लोक पायरीवर का बसतात? मंदिरात दर्शन घेतल्यानंतर लोक अनेकदा पायऱ्यांवर बसल्याचे तुम्ही पाहिले असेल. यामागे एक खास कारण आहे. हे फार कमी लोकांना माहिती असेल. तुम्हीही नकळत हे अनेकदा केले असेल. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पायरीवर का बसतात? तुम्हाला माहिती आहे का हे कारण? मंदिराच्या पायऱ्यांवर का बसावे? हिंदू धर्मात मंदिर हे सर्वात पवित्र श्रद्धास्थान मानले गेले आहे. आपल्यापैकी अनेक जण नियमित मंदिरात जातात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर लोक अनेकदा पायऱ्यांवर बसल्याचे तुम्ही पाहिले असेल. यामागे एक खास कारण आहे. हे फार कमी लोकांना माहिती असेल. तुम्ही नकळत हे अनेकदा केले असेल, पण यामागील नेमके कारण काय आहे हे कदाचित तुम्हाला माहिती नसेल. मंदिराच्या पायरीवर बसणे ही एक पद्धत आहे. त्यामागे धार्मिक आणि शास्त्रीय असे दोन्ही कारण आहे. सनातन धर्मात मंदिर हे देवांचे निवासस्थान मानले जाते. तसेच ते देवांच्या स्वरूपाचेही प्रतिनिधित्व करते. धार्मिक मान्यतेनुसार मंदिराचे शिखर हे देवतांचे मुख मानले जाते आणि त्यांच्या पायऱ्या त्याचे चरण मानले जातात. यामुळेच शिखराच्या दर्शनाच्या वेळी उघड्या डोळ्यांनी देवतांचे ध्यान करावे आणि भक्तांनी मंदिराच्या पायरीवर बसल्यावर डोळे बंद करून देवतांचे स्मरण करावे, अशी यामागची धार्मिक भावना आहे. मनोकामना होतात पूर्ण. मंदिराच्या पायऱ्या या देवतांच्या चरणाप्रमाणे आहेत. म्हणूनच तिथे डोळे मिटून बसून जो खऱ्या मनाने देवाची प्रार्थना करतो त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. एवढेच नाही तर असे केल्याने मानवी जीवनातील दुःख दूर होतात. यासोबतच मनाला शांती आणि आराम मिळून धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. यावेळी प्रार्थना केल्याने जीवनात नकळत केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. म्हणूनच जेव्हा जेव्हा भक्त मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिरांच्या पायऱ्यावर बसतात तेव्हा त्यांनी या सर्व गोष्टींसाठी देवांची माफी मागून मनापासून प्रार्थना केली पाहिजे. याशिवाय मंदिराचे शिखर पाहिल्याने देवतांच्या दर्शनाप्रमाणेच फल प्राप्त होते.
अशी एक धार्मिक धारणा आहे. म्हणूनच मंदिरातील शिखराचे दर्शनही नतमस्तक टेकूनच केले पाहिजे. शास्त्रीय कारण. मंदिरात मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते. ती ऊर्जा मंदिराच्या गाभाऱ्यापासून ते पायऱ्यांपर्यंत सर्वदूर संचारित असते. मंदिरात किंवा मंदिराच्या पायऱ्यांवर थोडा वेळ बसल्याने ती सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. आपल्या विचारात आपण ते अनुभवू शकतो. नकारात्मक विचारांची साखळी तुटायला यामुळे मदत होते. याशिवाय विचारांचा गोंधळ कमी होऊन समस्यातून मार्ग काढण्यासाठी सकारात्मकतेने विचार केला जातो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.